पलुस तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरा करण्यात आला आमनापूर येथे देशातील आर्थिक अरिष्टातील शेतकऱ्यांसाठी मुस्लिम बांधवांनी विशेष प्रार्थना केली आहे रमजान ईद संपूर्ण पलुस तालुक्यात मोठ्या पारंपरिक उत्साहात साजरी करण्यात आली सकाळीच ईदगाह मैदान व मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आला मुस्लिम बांधवांना सर्व समाज बांधवांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या याप्रसंगी प्रमुख हब हबीजींनी मार्गदर्शन केले आज सकाळी सर्व मुस्लिम बांधवांनी पारंपरिक तसेच नवीन पोशाख परिधान करून धार्मिक स्थळ गाठले मशिदींमध्ये मुस्लिम बांधवांनी रमजान निमित्त विशेष नमाज अदा केला तर अमनापूर येथील गेसुदराज परिसरात सकाळी नऊ वाजता मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले यावेळी मुस्लिम बांधवांनी देशभरातील आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांसाठी विशेष प्रार्थना केली आहे देशाच्या प्रगतीत समाजाची उन्नती आहे त्यामुळे देशात शांतता नांदावी गोरगरिबांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात सर्व देशवासियांना उत्तम आरोग्य धनसंपत्ती लाभावी अशी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली आहे کسان بھائیوں میں جو بھی کوئی بیمار حال ہے ان کو اس عید المبارک کے صدقۂ ان کو شفاع کو لیتا عالمین تو رحیم رحم فرما تو کریم کرم فرما المین ہمارے کسانوں بھائیوں کی ہر دلی جائز تمناؤں کو پوری عطا فرما بلال اس آمنا پور میں اپنی رحمت و نور کی بارشیں عطا فرما المین تو رحیم رحم فرما تو کریم کرم فرما اس دیش میں لال عالمین جتنے بھی خرافاتیں ہو رہی ہیں لال عالمین تو ہر چیز کو جاننے اور ماننے والا ہے الالعلومین ان خرافاتوں کو دور فرما کر اس گاؤں میں اس دیش کو الالع علمین اعلیٰ سے اعلیٰ درجہ مقامات